हल्ली लग्नाची वय वाढत वाढत पस्तीशी चाळीशीपर्यंत गेली आहेत, कारण परफेक्ट जोडीदाराचा शोध चालू असतो. सुरुवातीपासूनच लाईफ कसं परफेक्ट हवं असतं, परफेक्ट जोडीदार, परफेक्ट घरदार, प्र परफेक्ट लाईफ, प्रत्येक गोष्ट परफेक्ट. आणि ही फक्त मुलामुलींचीच अट नसते, तर त्यांच्या आईवडिलांची सुद्धा असते. म्हणजे आपण शिकलेलो आहोत, आपली स्वतःची सिद्धता आपण काहीतरी सिद्ध करू, प्रयत्न करून आपण आपलं आयुष्य बनवू, काहीतरी करून दाखवू, असं काही नसतं. सगळं रेडी पाहिजे, परफेक्ट. मग या परफेक्टच्या नादात कितीतरी आनंदाचे क्षण हातातून निसटून जातात, वेळ हातातून निसटून जाते, शरीराचं वय वाढतंय हे कळत नाही, मेडिकली आपण किती गोष्टींना अनफिट होतोय हे कळत नाही, पुढे किती प्रॉब्लेम्स क्रिएट होणार आहेत हे कळत नाही. त्यांना फक्त दिखाऊ परफेक्ट आयुष्य हवं असतं. बरं, अशा पाल्यांना समजवणारे पालकही नाहीत, कारण पाल्यांपेक्षा पालकच परफेक्शनच्या मागे जास्त धावतायत. परफेक्ट हे आता स्टेटस सिम्बॉल झालंय. म्हणजे कुणी थोडंफार कमी जास्त स्थळ स्वीकारून लग्न केलं तर काय हा वेडेपणा असं म्हणायला लागलेत लोक. पूर्वी काय होतं, पदरी पडलं पवित्र झालं. म्हणजे जो जोडीदार मिळालाय त्याच्याबरोबर संसार टिकवायचा, शेवटपर्यंत संसार करत राहायचा. एवढी टोकाची भूमिका घ्या असं मी म्हणत नाही, पण थोडी ॲडजस्टमेंटला जागा ठेवा, तयारी ठेवा. आपण दोघं मिळून परफेक्ट आयुष्य बनवू शकतो अशी स्वतःच्या मनाची तरी तयारी ठेवा. सगळंच परफेक्ट सुरुवातीला नसतं, परफेक्ट आपल्याला बनवावं लागतं.